लोक जमतंय राहुल मला.
झूम करून दाखवू का?
झूम कर झूम कर.
हा बस का?
बघ बघ जमतंय का? लोक ते असं काय तर करते बरं का.
त्याला का त्याला मावल्या.
त्यापेक्षा तू एक काम कर, मला ना तू पन्नास रुपये दे, मी तुझ्या सगळ्या नोट्स लिहून देते.
मी चाळीस, दहा रुपये कमी.
मला तू काहीच देऊ नकोस, मी तुझ्या सगळ्या नोट्स लिहून देते.
हे आपण पण सगळ्याच्या सगळ्या फुकट लिहून देतो, पण या चिमणीच्या नादाला लागू नकोस.
माऊली शेठ या होय.
आणि माझी
आणि हे दोनशे रुपये आपल्या नोट्स कंप्लीट करून द्यायच्या.
ए माऊल्या, डोळं खाली करायचं, दोन्ही डोळं काढून ना गोट्या खेळेल, कळलं का?
माऊली लय बोललास, गोट्या खेळीन.
ए माऊल्या, लय बोल नका, मुस्काडीतच पाडीन.
माऊल्या गेले ते दिवस इसरायचं आता.
ए माऊल्या, एका धनाट्यातच सगळे दिवस आठवतील, कळलं का?
माऊल्या हात लावायला लायकी लागती लायकी.
राहुल्या, तुला मी कॅन्टीन मध्ये चल म्हणलोय म्हणून तू यायला लागलाय, पण लक्षात ठेव आपल्याला काही जास्त फाडायचा नाही.
होय, तू स्वतःहून मला पहिल्यांदा कॅन्टीन मध्ये न्यायला लागलाय, त्यामुळे तू सांगू नको एवढं फाडायचं का एवढं फाडायचं.
ए, आ तुझ्या आईला. थांब थांब, भेट तू. लय लागले रे.